विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला.
आज आम्ही रोज सायंकाळी भजन करतोय ना, आम्ही रोज सकाळी उठल्याच्या नंतर तुझी देवपूजा करतो ना, जो संत वृत्तीचा व्यक्ती आहे आहे त्या स्थितीत समाधानी, आपला उत्कर्ष व्हावा याच्यासाठी जीव प्रार्थना करतो आणि झालेला उत्कर्ष टिकून राहावं याच्यासाठी संत प्रार्थना करतात. विठाला. सुरदासजी प्रभूंच्या जीवनातला प्रसंग आहे. छोटासा प्रसंग सांगतो आणि मला देवी महात्म्य तुमच्यासमोर थोडं मांडायचं आहे. सुरदासजींच्या जीवनातला प्रसंग आहे महाराज. प्रार्थना अगोदर आपल्याला कळली पाहिजे, मग त्या देवतेची उंची कळते आणि देवता कळली की आपल्याला तिच्याकडे प्रार्थना कशी करावी ही कळते. सुरदासजी हे दीपांध होते, दिसत नव्हतं. लहानपणापासून भगवंतांनी त्यांना दृष्टी दिली नव्हती, पण अंतकरणामध्ये भगवंताविषयी फार मोठी प्रीती होती, भगवंताविषयी फार मोठी भगवत भक्ती होती. रोज सकाळी उठावं, उठल्याच्या नंतर अतिशय लहान होते, धडपडत धडपडत देवाच्या मंदिरापर्यंत जावं. जात असताना त्या ठिकाणी महाराज कुणीतरी त्या असणाऱ्या सुरदासजींना बोलावं, का रे तुला ज्या भगवंतानी दृष्टी दिली नाही, ज्या देवाने तुला हे जगत पाहण्याचं भाग्य दिलं नाही, ज्या देवाने तुला आंधळं ठेवलं, त्या देवासाठी धडपडत धडपडत रोज उठतो आणि त्या मंदिरात जातो. काय ठेवलं त्या देवापाशी, कशासाठी तो देवाकडे जातो? रोज लोकांनी काहीतरी बोलावं. बसा. आणि रोज महाराज माझ्या सुरदासजीने त्या ठिकाणी उठावं आणि धडपडत धडपडत त्या ठिकाणी मंदिरापर्यंत जावं. जात असताना रोज समाजाने त्याची टिंगल करावी, कारण परमार्थ करत असताना महाराज परमार्थिक माणसाची प्रथमतः टिंगल होत असते. म्हणून परमार्थ करताना माणसाने कधी दचकायचं नसतं. समाज असा आहे जो प्रथमतः त्या ठिकाणी परमार्थात येतो ना त्याची टिंगल करत असतो. टिंगल करून जर तो थांबला नाही तर समाज त्याला विरोध करत असतो, आणि विरोध करूनही जर तो थांबला नाही तर तिसऱ्या गोष्टीत तो समाज त्या असणाऱ्या व्यक्तीला शरण येत असतो. स्वामी विवेकानंद सांगतात, जेव्हा जेव्हा आपली टिंगल होईल ना थांबू नका, परमार्थ करत राहा. तुम्हाला विरोध होईल ना थांबू नका, परमार्थ करत राहा. आणि एक दिवस तुमचं श्रेष्ठत्व निर्माण झालं ना, आणि एकदा की तुमची भक्ती भगवंताने मान्य केली ना, मग त्या समाजाला मान्य करून तुमच्या पायाशी यावंच लागतं. म्हणून परमार्थ करणाऱ्या माणसाने कधी थांबायचं नसतं. सुरदासजी म्हटले, कितीही टिंगल करा, कितीही बोला, मी इथे थांबणार नाही. रोज उठावं, देवाच्या मंदिरात जावं, महाराज एवढी भक्ती करावी, एवढी भक्ती करावी. भगवान गोपाल कृष्णाच्या समोर बसल्याच्या नंतर रोज त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करावं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. एक दिवस प्रसंग असा झाला, सुरदासजींच्या भक्तीची उंची एवढी काही वाढली, एवढी काही उंची वाढली की जगाचा मालकही त्या भक्तीच्या पुढे ठेंगणा झाला.
त्या मूर्तीतून भगवान गोपाल कृष्ण बाहेर आले आणि सुरदासजी समोर बसले होते, भगवंताची प्रार्थना करत होते. आणि सुरदासजीला म्हणतात, सुरदासजी पाहिलंय का तुमच्या समोर कोण आलाय? सुरदासजी भजन करत होते. म्हटले कोण आहे? ज्यांच्यासाठी रात्रंदिवस तुम्ही धडपडताय ना, ज्याची रात्रंदिवस तुम्ही भक्ती करताय ना, ज्या मूर्तीच्या समोर येऊन तुम्ही सातत्याने भजन करताय ना, तो जगाचा मालक तुमच्या समोर उभा आहे. सुरदासजीने काय बोलावं? देवा कशासाठी आलास? कुणी बोलवलंस तुला? अरे मी प्रार्थना वाचून आलास का? तुला बोलवलं होतं का? मी तुझी भक्ती करत होतो याचा अर्थ तू माझ्याकडे यावं या भक्तीचा माझा अर्थ नाही. समाज माझी टिंगल करत असताना मी तुझी भक्ती करत राहिलो की तू माझ्या समोर येऊन उभं राहावं याच्यासाठी मी तुझी भक्ती करत नव्हतो. का माझ्या समोर आलायस? त्या काळात भगवान गोपाल कृष्ण बोलतायत, याच्यासाठी तुमच्या समोर आलोय की तुमच्या भक्तीचं ओझं माझ्या डोक्यावरती एवढं झालंय, एवढं झालंय की ते मला आता पेलवत नाही. तुम्ही मला काहीतरी मागा म्हणजे त्या भक्तीचं ओझं कमी होईल. सुरदासजी अधिकच गरम झाले. देवा काय बोलता? मागण्यासाठी लहानपणापासून मी तुझी भक्ती केली नाही की तुझ्या मंदिरात येऊन बसावं, भजन करावं, समाजाचं त्या ठिकाणी तोशरे सगळे ऐकून घ्यावेत आणि तुझी भक्ती करावी, तुला मागण्यासाठी नाही. आणि मागण्याची आमची परंपरा असती तर देवा भक्ती करण्यासाठी तुझ्या दारात आलोच नसतो. काय मागावं देवा आणि काय मागण्यासाठी आहे? ज्याच्या समोर जगाचा मालक उभा आहे त्या व्यक्तीला काय शिल्लक राहिले देवा मागण्यासाठी? काय बोलतो देवा, काय मागावं काय मी तुला? मला मागण्यासाठी शिल्लकच नाही, तू माझ्या समोर उभा आहे. पण तुम्ही मला पाहिलं का? म्हटले देवा पाहिलं असता आतापर्यंत समाज टिंगल करत होता, देवाला पाहता येत नाही, भक्ती का करतो? आता देवा तू टिंगल करतो, मी आंधळा आहे तरी पहा म्हणतो पाहिलंय का नाही? आंधळा आहे देवा, मी कसा तुला पाहू शकतो? त्या काळात भगवान गोपाल कृष्ण सांगतात, अंतर्दृष्टीने तुम्ही माझ्याकडे पाहिलं पाहिजे. भगवंत मग तुला रोज पाहतो. मग एक काम करा ना, मी ज्याच्यासाठी आलोय तेवढं बोलू. म्हटले कशासाठी? तुला काहीतरी तुम्हाला देण्यासाठी आलोय. म्हटले देवा काय पाहिजे? तुम्हाला पाहिजे ते मागा, मी द्यायला तयार आहे. सुरदाजी म्हटले देवा काही जरी झालं, प्राण गेला तरी चालेल, पण मी तुझ्याकडे काही मागणार नाही. देव म्हटले मागावं लागेल, काही झालं तरी मागणार नाही, मागावं लागेल, मागणार नाही, मागावं लागेल. शिवसेना आई काँग्रेस जाम महाराज, हा दोघांचा वाद निर्माण झाला. भगवान म्हटले मागावं लागेल. सुरदाजी म्हटले देवा काही जरी झाली मागणार नाही. जर आज तुला मागितलं तर जगद्गुरु तुकोबाराय मला उद्या भक्ताच्या यादीतून काढून टाकतील. कारण भक्ताची परंपरा मागण्याची नाही. जे मागणार आहेत ना ते संत नसतात, ते भक्त नसतात. आमची मागण्याची परंपरा नाही देवा. अरे जिथे आमच्या समोर तो पाठीमागे पुढे उभा आहे, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात. तुला मागण्याची देवा काय गरज आहे? माझे चोखोबराय फक्त वारीला गेले तर त्यांचं बाळंतपण करण्यासाठी तो त्यांच्या घरी आला. मग तुझ्याकडे काय मागायचंय? आमच्या घरी तर तू काम करतो, सावता माळ्याचा तर तो शेत खुरपतो. हा तू प्रत्येक संत महात्म्यांच्या घरी, चोखोबरायांच्या घरी येऊन ढोरं सडलेले ओढण्याचं काम करतो. तू प्रत्येक संत महात्म्यांच्या घरी येऊन, असणाऱ्या कबीरदास महाराजांच्या घरी येऊन शेले विणण्याचं काम करतो.
नरहरी सोनाऱ्याच्या घरी येऊन घडी फुंकण्याचं काम करतो, मग तुझ्याकडे आम्ही काय मागावं? उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखुन्या. दासी पुत्र कन्या विदुराचे भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी चर्मरंगू लागे रोहिदासा संगे कबीराच्या मागे शिलेविन सजन कसया विकू लागे मांस माळ्या सावत्यास खुरपू लागे. मग सगळं काम तू करतो, तुझ्याकडे देवा मागायचं काय? सुरदाजीला प्रभू म्हटले काहीतरी मागावं लागेल, त्याच्याशिवाय मी काय जाणार नाही म्हटले. देवा काही झालं तरी तुला मागणार नाही म्हटले. शेवटी देवाचा नाईलाज होता. भगवान गोपालकृष्ण पुढे गेले आणि सुरदाजींच्या मस्तकावरती हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर सुरदाजींना त्या ठिकाणी दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि दिव्य दृष्टी प्राप्त झाल्याबरोबर समोर महाराज कोटी सूर्याने प्रकाशित होणारं ते भगवंताचं स्वरूप पाहिलं आणि सुरदाजी आहे त्या जागेवरती स्थित झाले आणि फक्त भगवंताकडे पाहू लागले. राजस सुकुमार मदनाचा पुतळा कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम नासाग्रे वरमौक्तिकम करतले वेणुकरे कंकणम सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी. भगवंताला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर आता ऐका, सुरदाजी म्हणतात देवा काही मागू का? देव म्हटले काय म्हातारे, आतापर्यंत देऊ का म्हणत होतो तर घेतलं नाही, आता दिलंय तो काय निश्चित दृष्टी दिली. तर म्हणतात देवा मागू का? म्हटले मागा सुरदाजी, देण्यासाठी चालू आहे म्हटले, पाहिजे ते मागा, मी तर त्याच्यासाठी उभा आहे. सुरदाजीने काय मागावं मला संत तुमच्या समोर सांगायचे. सुरदाजीने मागत असताना देवाकडे काय मागावं प्रपंच नाही मागितला. देवा माझं मागणं एवढंच आहे की जी दिव्य दृष्टी तू मला दिली ना, तुझी दिव्य दृष्टी तुला परत घे, एवढंच माझं मागणं आहे. सुरदाजी असं काय बोलता, दिलेलं कधी एक तर मी कधी कुणाच्या समोर येत नाही, कुणाच्या समोर आलो तरी मी कधी कुणाला काही देत नाही, तुमच्या समोर आलोय, तुम्हाला दिलंय आणि पुन्हा ते परत देण्याची भाषा करतायत, हे मला पटलं नाही. का दिव्य दृष्टी मागे घ्यायचे? संत महात्म्यांची स्थितीतलं समाधान आहे का? म्हणजे सुरदासजी सांगता देवा याच्यासाठी तुझी दृष्टी मागे घ्यायची, आता या दृष्टीने त्या ठिकाणी तुझं कोटी सूर्याने प्रकाशित होणारं स्वरूप पाहिलंय ना, आता पुन्हा त्या ठिकाणी ती दृष्टी माझ्या समोर राहिली, माझ्या जवळ राहिली, आणि तू जर निघून गेला ना तर महाराज एका सूर्याने प्रकाशित होणारी ही सृष्टी पाहण्यात मला काही मजाच नाही ना, म्हणून तुझी दृष्टी तुला परत घे, मी आहे त्या स्थितीत समाधानी आहे, कारण माझ्या भजनातच मला सगळा आनंद आहे. विठ्ठल.